या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर शहरातील मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असून सिन्नर नगरपालिका प्रशासनाने लावलेल्या जाहीर आव्हानाच्या फलकाने देखील फारसा फरक पडला नाही. यामुळे आता हे फलकही दिसेनासे झाले आहे. याचा परिणाम नुकताच शिवाजीनगर परिसरातील नागरिकांना सोसावा लागला. या परिसरातील मोकाट जनावरांमधील एका गायीला विषबाधा होऊन ती पिसाळली होती व अनेकांच्या अंगावर धावून जात बऱ्याच जणांना जखमी देखील केले आहे. मोकाट जनावरांच्या मालकांनी नगरपालिकेने केलेल्या आवाहनास प्रतिसाद न दिल्याने समस्येत दिवसेंदिवस भर पडत आहे. ठिकठिकाणच्या विविध खाद्यातून जनावरांना विषबाधा होत आहे. शिवाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील एका गायीला अशाच प्रकारची विषबाधा झाल्याने तिच्या तोंडातून कायम फेस निघत होता व ही गाय येणाऱ्या जाणाऱ्यांवर धावून जात जखमी करत होती. ही बाब नागरिकांनी सिन्नर नगरपालिकेस कळवली असता नगराध्यक्ष किरण डगळे, नगरसेवक गोविंद लोखंडे व शैलेश नाईक यांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांसह धाव घेतली. सोबत सिन्नर नगरपालिकेतील आरोग्य व स्वच्छता विभागातील कर्मचारी देखील हजर झाले. वैद्यकीय अधिकारी यांनी सदरील गायीची अवस्था पाहता ही गाय पिसाळली असून तिची विल्हेवाट लावणे योग्य ठरेल. त्याचप्रमाणे या गायीस बेशुद्ध करून एका ट्रॅक्टरमध्ये टाकून तिची विल्हेवाट लावण्यात आली. याबाबत नगरसेवक गोविंद लोखंडे यांनी चिंता व्यक्त करत इतरही जनावरांना विषबाधा होऊ नये यासाठी उपाययोजना करणार असल्याचे आश्वासन देत अजूनही जनावरांच्या मालकांनी त्यांची जनावरे स्वतःच्या ताब्यात घ्यावी असे आवाहन देखील केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दिवसापासून शिवाजीनगर या भागामध्ये एक गाय या ठिकाणी तोंडातून फेस आणि जो माणूस दिसेल त्याच्या अंगावर धावून जाण्याचं काम या ठिकाणी करत होते. त्यामुळं उपनगरामधील शिवाजीनगर या भागातील अनेक लोक या ठिकाणी जीव मुठीत धरून पळत होते. त्यानंतर लक्षात आलं की या गायीला विषबाधा झालेली आहे, पिसाळलेली आहे. हे लक्षात आल्यानंतर कालपासून युद्ध पातळीवर नगरपालिकेने या ठिकाणी प्रयत्न करून ती गाय या ठिकाणी लोकांना कोणाला इजा पोचू नये, कोणाला जखम होऊ नये या दृष्टिकोनातून या ठिकाणी कालपासून ती बांधून ठेवली होती. अनेक जनावरांच्या डॉक्टरांचा सल्ला घेतला, परंतु त्यांनी सांगितलं या ठिकाणी काही एक होऊ शकत नाही. तिला इंजेक्शन देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातून अजून काहीच नाही आलं. तर ही या ठिकाणी नगरपालिकेचा जो कचरा डेपो आहे त्या ठिकाणी या गायीची विल्हेवाट लावण्याचं काम हे नगरपालिकेने या ठिकाणी युद्ध पातळीवर केलं आहे. नगरपालिकेचे कर्मचारी, नगराध्यक्ष, नगरसेवक या ठिकाणी सर्व या प्रयत्नामध्ये सहभागी होते. आमचे नगरसेवक पाणीपुरवठा सभापती शैलेश नाईक, नगराध्यक्ष किरणजी ढगळे, यांनी या ठिकाणी प्रयत्न करून इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मदत केली. निश्चितच ही एक वाखाणण्याजोगी आहे. अनेकांनी या ठिकाणी गाईला चारा देण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही न खाता जो माणूस दिसेल त्याच्या अंगावर धावून जाणं हे गायीनं सातत्यानं ठेवल्यामुळं आज या गायीची विल्हेवाट या ठिकाणी नगरपालिकेच्या कचरा डेपोमध्ये या ठिकाणी आम्ही करत आहोत. इतर गायींच्या बाबतीत नगरपालिकेने या ठिकाणी वारंवार सूचना दिल्यात, वार्ता फलक लावले, नोटिसा दिल्यात, परंतु या जे मोकट जनावर आहेत त्यांनी सिन्नर शहरातील ट्रॅफिकला अडचण या ठिकाणी केलेली आहे. अनेक मोटरसायकलला त्या ठिकाणी अपघात झालेले आहेत. या गायी रस्त्यामध्ये रस्ता अडवून या ठिकाणी रस्ता रोको करतायत. वारंवार सूचना देऊनही कोणीही मालक या ठिकाणी पुढे येत नाही. याचा अर्थ हे या ठिकाणी बेवारस गायी आहेत हे समजून या गायींची दोन ते तीन दिवसामध्ये या ठिकाणी पांजरपोळामध्ये नेण्याची व्यवस्था या ठिकाणी नगरपालिका करणार आहे. आणि संबंधितांनी वारंवार लक्ष देऊन या ठिकाणी केलं नाही ते दुर्दैव आहे. ज्या गोमातेला या ठिकाणी आपण सांभाळलं तिला मोकाट सोडून या ठिकाणी लोकांना अडथळा येईल असं काम या ठिकाणी करतायत. मी पुन्हा एकदा आवाहन करतो, जे मालक असतील त्यांनी पुढे येऊन आपले जे जनावर आहेत ते आपल्या घरी घेऊन जावे असं त्यांना आवाहन करून जर न नेल्यास दोन दिवसामध्ये या ठिकाणी त्यांची पांजरपोळामध्ये या ठिकाणी व्यवस्था करण्यात येणार आहे. कारण वारंवार सूचना देऊन सुद्धा त्या लोकांनी प्रतिसाद दिल्यामुळं या ठिकाणी नाईलाज असतो पांजरपोळामध्ये या ठिकाणी या गायींची व्यवस्था करण्यात येत आहे.